थोडा थोडा बकासूर सारखा दिसतोय तो फायटर.
रात्री इथे चणे बघा, रात्री गरबा खेळायला
स्टेजच्या डाव्या बाजूला जीवाचा आटापिटा कोण कोण करतायत त्यांना म्हणावा तुमचा हिता आवाज येतोय.
जाऊ द्या जोरात. अतिशय सुंदर अशी सुट्टी झाली. वेळकरांचा सोन्या आणि फायटर पळतोय. फिरो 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 फिरो. हा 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 बकासूर फिरला पण ड्रायव्हरला अंड्यासारखी आपटला. ड्रायव्हर पडला तरी सुद्धा बघा बैल कसा पळतोय. वाढव वाढव वाढव.
अतिशय सुंदर. शिवन ड्रायव्हर परतानापासून धावत असाच आलाय चिखलातनं. वीस अठ्ठ्याऐंशी
सात पळतोय. यजमान जोडी फिरो. गेले गेले. सोळा एक्क्याण्णव चा रेकॉर्ड अबाधित आहे.
बैल इकडनं गेला ना सरळ बैल फिरणार, तिकडनं गेला तर फिरत नाही.
मुन्ना चव्हाण राजू नारायणच्या बैलाकडे चला. मुन्ना चव्हाण बैल गुंततात तिकडे चला. जाऊ सागर, सागर आणि सोन्याचा साथ पळतोय. या ठिकाणी सिद्धू गोपाळ ही जोडी पळवतोय. बघूया सिद्धू दादा काय करणार.
फिरायला बराच वेळ गेला, बराच वेळ गेला. वाढव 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 वाढव,
गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. पंधरा बक्षीस दिली जाणार आहे.
वेळ सांगा.
बावीस झिरो तीन.
परत देवा आला. आज देवान मला वाटतं अख्खा सातबारा ओझरचा नावावर करून घेतला नाही. जोड्या किती पळवाव्या, प्रत्येकाचा स्टॅमिना वेगळा आहे. सोनुर्ले बाळूमामा, आबा आणि तुफान.
आबा आणि तुफान पळतोय. बाळूमामांचा साथ पळतोय. सुंदर अशी जोडी गेले. बघूया परताना झालं का? परताना व्हायला पाहिजे. फिरो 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 फिरो.
बैल उभा राहिला, आपला बैल मोडतच नाही गेला. पम्यादा, छोट्यादा, सावंतराव, अण्णा बेर्डे, एकापेक्षा एक नामांकित.
तुम्ही उठा, बसली का घ्या.
काय नाव यांची बोलला? तान्या गेला.
या या.
वाटाणा.
हजारो प्रेक्षक. अतिशय सुंदर अशी सुट्टी झाली. बघूया शंकर आणि श्री पळतोय. जियान जाधव या ठिकाणी फिरो. हे बाहेरच्या बैलाला वाढव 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 वाढव. आज बाहेरचा बैल असा काय करतोय? वाढव त्याला, वाढव त्याला. येऊ दे जोरात.
पप्पू मला घाबरत नाही बघ तरी.
अठरा चव्वेचाळीस.
अठरा चव्वेचाळीस.
होय बघ तरी. नाही.
Rajganga pharma producer company Rajapur बैल तयार ठेवा. दोन्ही फाजील पळतायत बघा कसे. फिरो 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 फिरो. हे बाहेरच्या फाजीलला आत घे. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. वाढा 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 वाढ. आला अंतिम टप्प्यामध्ये आला, पण गती मात्र खूप कमी लागली.
वीस बत्तीस.
सुंदर अशी जोडीची सुट्टी झाली बघा. विदाऊट सुट्टीचा पळतो. फिरो फिरो फिरो. गेला बादल गेला तिकडे काजीवरा व्हाया मार्लेश्वर मार्गे देवरुख. ज्या मार्गाने गेला त्या मार्गाने आला. रियाज शेठ शेवटी बैल तुमच्याकडे येतो परत. जोडीबाद. ए परश्या, सुंदर अशी जोडीची सुट्टी झाली आहे. बघूया काय करतो परश्या आणि संग्राम. फिरो हे परशनाथ घे, परशनाथ घे. वाढ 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 वाढ. अरे वा, संग्राम बघा कसा पळतोय. अतिशय सुंदर.
अठरा बासष्ट.
अठरा बासष्ट. सरपंच राजापूरकरांचा राणा आणि सरपंच पळतोय. मीनू नवलादेवी राजापूर. प्रसाद शिंदे जोडी पळतोय. हे फिरो फिरो, वाढ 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 वाढ. तेवीस झिरो चार ला मैदान लॉक आहे. तेवीस झिरो चारच्या आतमध्ये जोडी येणार का? जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर.
सुंदर सिंधू गोपाळ या ठिकाणी जोडी पळवतोय. अतिशय सुंदर अशी जोडी पळते. हे आधी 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 सुंदर आणि शंकरचा साथ पळतोय. बघा जोडी कशी एक रंगी आणि एक शिंगी आहे. सुंदर अशी जोडी पळतो. नामांकित ड्रायव्हर सिंधू गोपाळ जोडी पळवतोय. वीस तीस आता जोडी आली मैदानात. बाळूमामा प्रसन्न कोंडेकरांचा सर्जा आणि सुंदर. आदिनाथ तांबडे गव्हाणेवाले बैल पुढे घ्या. आदिनाथ तांबडे गव्हाणेवाले बैल पुढे घ्या. त्याचबरोबर स्वराज स्वप्नील गुरु आरवली आपण तयारीत राहायचं.
नाही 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 मी नाही पळाली ना, मी इथंच खाली बसलो. तुम्हीच पळत होता लाडक्या बहिणी. काय बी म्हणते ती.
ओ सर्जा, चुकीची थाप पडली. डावीकडे बुलेट, उजवीकडे सुंदर. झेंडा किंग म्हणून ज्याला ओळखलं जातो तो बुलेट आलाय डावीकडा आणि वेगाचा बादशाह सुंदर उजवीकडा.
तिकडे फिरत जा तिकडे फिरतो.
ओ सुंदर, जबरदस्त अशी गती लागली. अतिशय सुंदर जोडी पळते. फिरव दे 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 सुंदर लागले, सुंदर लागले. वाढव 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 वाढव. जबरदस्त बघा बुलेट कसा पळतो. अतिशय सुंदर जबरदस्त गती लागले. वाढव वाढव वाढव. अतिशय सुंदर.
सतरा ऐंशी.
सतरा ऐंशी. किती लागली जोडी सुटली सुद्धा. बंटी जोडी पळवतो. बघूया काय करतो बंटी. पळव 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 वाढव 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 वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, गती वाढायला पाहिजे. अतिशय सुंदर जोडी पळते, पण काय झालं थोडस गती मात्र कमी झाली.
त्याला मध्ये बोलत मध्ये बशी.
बावीस सत्याऐंशी.
बावीस सत्याऐंशी. झरेकरांचा राजाने हरण्या पळतोय. चंद्रकांत पांचाळांची जोडी पळते. बाबूदादा गोपाळ जोडी पळवतोय. बघूया काय करतो राजा आणि हरण्या. वीस बत्तीस ला मैदान आता बैल उभा राहिला करताना. बैल सुंदर आहे, अतिशय सुंदर वेग आहे, पण परतानावर उशीर झाला. बाबूदादा अनुभवी ड्रायव्हर.
बावीस झिरो दोन.
जाऊ दे जरा. अरे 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 अरे, कुठे निघाला कुठे निघाला? आवर त्याला, गोडीबाद आवर रे. आमच्या कार्यकर्त्यांचा काम वाढव.
शांतच राहिला, हल्ला नाही.
नील निल्या निल्यावाला ना, काळी टोपी घाल नाही, काळी टोपी घाल, काळी टोपी समजत नाही.
टोपीवाला त्याच्या बाजूला बघ.
बघ आला पुढं, आला का आला पुढं,
पकडाय जात होते.
तबड पुढं आला. नाही यानं सोड सोडणार ना.
पाणी सोडायचं त्याने.
ए मागे शंभू! सुंदर अशी सुट्टी झाली आहे. बघूया, फिरो फिरो फिरो. हे शंभू नाथ, शंभू नाथ. काय झाला? बैल गेली बाहेर. आज ज्योती साहेबांच्या दोन्ही जोड्या सरळ गेल्या आणि डाव्या बाजूला फिरायच्या ऐवजी उजव्या बाजूला फिरल्या. दुर्दैव. सुट्टी झाली, जोडी सुटली सुद्धा. बघा कसा पळतोय. काय झालं? थांबला. ए बाहेरचे काट्या कोण मारते? बैल तो बाहेरच जाय.